नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबवरील आवडतं चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत या माघ महिन्यातल्या सामूहिक उपासनेची. या माघ महिन्यामध्ये सूर्यनारायणाचा अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे रथसप्तमीचा दिवस. तर गणेश जयंतीपासून सुरू होणारा दहा दिवसांचा गणेश साधनेचा कालखंड आणि महाशिवरात्रीचं शुभ पर्व याच महिन्यामध्ये येतं. माघ महिना सुरू होतो आहे दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून, वार असणार आहे शनिवार, आणि माघ महिन्याची समाप्ती जी होणार आहे ती माघ अमावास्या दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी. या माघ महिन्यामध्ये तेरा फेब्रुवारी वार मंगळवार या दिवशी असणार आहे गणेश जयंती आणि गय गणेश जयंतीपासून सुरू होणारा गणेश उत्सव राहणार आहे माघ चतुर्दशीपर्यंत म्हणजेच तेवीस फेब्रुवारीपर्यंत. तर सोळा फेब्रुवारी वार शुक्रवार या दिवशी असणार आहे रथसप्तमी. या व महिन्यातला दुसरा सगळ्यात महत्त्वाचा उत्सव म्हणजे भगवान भोलेनाथ यांचा महाउत्सव महाशिवरात्र आठ मार्च दोन हजार चोवीस वार शुक्रवार. आणि मंडळी या महिन्यामध्ये सुद्धा असणारे या वर्षातील दुसरा गुरुपुष्यामृताचा शुभ मुहूर्त बावीस फेब्रुवारी या दिवशी. गुरुपुष्यामृत मुहूर्ताचा काय असतं वैशिष्ट्य त्याचा व्हिडिओ, शिवाय या वर्षातील संपूर्ण वर्षातले जे गुरुपुष्यामृताचे मुहूर्त आहेत ते कधी कधी आणि कोणत्या महिन्यात असणार, त्यांची वेळ काय असणार याची सुद्धा माहिती असलेल्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. कोणती करायची उपासना आणि समाधान, सुख, आनंद, समृद्धीसाठी याची संपूर्ण माहिती यामध्ये आहे. सध्या सुरू आहे लगीन घाई आपल्या कुटुंबात, आपल्या मित्रपरिवारात, नातेसंबंधात. त्यामुळे लग्न विषयातल्या माहितीचे काही सुंदर व्हिडिओ आपण केलेले आहेत, ते सुद्धा प्रकाशित झालेले आहेत, त्याची लिंक सुद्धा खाली दिलेली आहे. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्सना मध्ये नेहमीच पाहत जा. म्हणजे या आपल्या सामूहिक साधना वर्गामध्ये आपण कुणीही भाग घेऊ शकता, त्यासाठी वेगळी नावनोंदणी आमच्याकडे करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणूनच या साधना वर्गाची दर महिन्याची मंत्र साधना या विषयाची माहिती देण्यासाठी आपण दर महिन्याच्या हिंदू महिन्याच्या दोन दिवस आधी म्हणजे अमावास्येच्या आधी हा व्हिडिओ प्रकाशित करत असतो Jyotish Katta या आपल्या चॅनलवर. तसेच दर महिन्याला प्रत्येक राशीचं मासिक राशी भविष्य सुद्धा प्रकाशित केलं जातं. अवश्य त्यामधून आपल्या राशीच्या बद्दलची माहिती घ्यायला विसरू नकाच. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेलच की या सामूहिक साधनेच्या चौथ्या पर्वामध्ये, हो चौथं वर्ष सुरू झालंय, आपण सामूहिक मंत्रपाठ तर करत असतोच, परंतु त्याचबरोबर अलौकिक अशा गोष्टींचा अनुभव देणाऱ्या काही हस्तमुद्रा सुद्धा माहिती करून घेतो. या हस्तमुद्रांचा आपल्या शरीरावर, मनावर, विचारांवर, कृतींवर आणि व्यक्तिमत्व विकासांवरती काय परिणाम होतो हे सुद्धा त्यानिमित्ताने जाणून घेतो. त्यामागे काय नक्की आहे शास्त्रीय विचार, यावेळी सुद्धा आपण मंत्र साधनेबरोबर नवीन हस्तमुद्रा शिकणार आहोत आणि याच हस्तमुद्रेबरोबर या महिन्याची मंत्र साधना माहिती करून घेणार आहोत. म्हणजेच आपल्याला हस्तमुद्रा करत मंत्र जप करायचा आहे. मंडळी, आतापर्यंत आपण अधिक श्रावण महिन्यापासून ही सुरू केल्या होत्या. तर अधिक श्रावण महिन्यात हकिनी मुद्रा मंत्र उपासना, तर निज श्रावण महिन्यामध्ये अपान मुद्रा, जिला मृत संजीवनी किंवा मृगी मुद्रा असंही म्हणतात. त्यानंतर आपण भाद्रपद महिन्यामध्ये ज्ञान मुद्रेची माहिती घेतली होती, जी आपण अशी करत असतो, सिद्धी गणेश मंत्राची साधना उपासना पण केली होती. तर गेल्या महिन्यामध्ये म्हणजे त्याच्या आधी अश्विन महिन्यामध्ये आपण कुबेर मुद्रेचा अभ्यास केला जातो व कुबेर लक्ष्मी मंत्राची साधना केली होती. आणि मागच्याच महिन्यात म्हणजे पौष महिन्यामध्ये उत्तर बोधी मुद्रेचा आपण अभ्यास केला होता. हा मंडळी आठवत असेल. मंडळी, मुद्रा करतेवेळी कोणतीही असो, मुद्रा करतेवेळी शांतपणे एका जागी स्थिर, शक्य झाला तर डोळे बंद करून ध्यान अवस्थेत बसून मुद्रा केली असता त्याचा लाभ मोठ्या प्रमाणात आणि लवकर मिळायला होतो. साधारणतः मुद्रा करून जप हा पंधरा ते वीस मिनिटासाठी अवश्य करावा. अर्थात जास्त वेळ सुद्धा करू शकता आणि नुसती मुद्रा सुद्धा करू शकता. जसं जसं आपली सवय वाढायला लागते ना तसं तसं आपण मुद्रा आणि मंत्र किंवा नुसती मुद्रा याचा वेळ वाढवू शकता. म्हणजे या माघ महिन्यापासून गणेश जयंतीपासून सुरू होणारा गणेश उत्सव साजरा केला जातो माघ शुद्ध गणेश चतुर्दशी पर्यंत. त्यामुळे आपण ही ह्या महिन्यामध्ये गणेश उपासनेमधला अत्यंत प्रभावी मंत्राची उपासना करणार आहोत, जी उपासना ओळखली जाते कुबेर गणेश उपासना मंत्र साधना. त्यामुळे अवश्य आपण ह्या कुबेर गणेश मंत्राची माहिती घेणार आहोत. आपल्या कुटुंबामध्ये धनधान्याची समृद्धता, सुख, शांती, समाधान आणि ऐश्वर प्राप्तीसाठी निश्चित त्याचा वापर आणि उपयोग होईल. अर्थात या मंत्र साधनेला, उपासनेला आपल्याला जोड द्यायची आहे ती म्हणजे हस्तमुद्रा. यावेळी आपण जी मुद्रा करणार आहोत त्या मुद्रेचं नाव फार सुंदर आहे, आत्मज्ञान मुद्रा. अगदी नावाप्रमाणे आपल्यामधील आत्मपरीक्षण, आपल्यामधलं निरीक्षण आणि स्वतःची ओळख करून घेण्यासाठी या मुद्रेचा अतिशय सुंदर लाभ आपल्याला होतो. या मुद्रेला योनी मुद्रा असं सुद्धा म्हटलं जातं. हो, मी मुद्दाम मध्ये मध्ये ही दाखवतोय, परंतु त्याआधी माहिती घेऊया की नक्की काय परिणाम होतो या आत्मज्ञान मुद्रेचा म्हणजेच योनी मुद्रेचा आपल्याला, आपल्या शरीरावर आणि आपल्या व्यक्तिमत्वावर. पहिली गोष्ट म्हणजे ही मुद्रा आपल्यामधली नर्वस सिस्टीम जी आहे त्याच्यावर काम करते सकारात्मक पद्धतीने. त्यामुळे आपल्या शरीरातील चेतापेशींवर या मुद्रेचा अत्यंत सुंदर प्रभाव पडतो, ज्याला आपण शरीरातील मज्जासंस्था असंही म्हणतो. त्यामुळे आपल्यामधील उत्साह हा नेहमी वाढलेला राहतो आणि मज्जासंस्थेच्या आजारांवरती पण सुंदर परिणाम मिळतो. दुसरं म्हणजे या मुद्रेमुळे आपल्या पंच इंद्रियांवरती आपलं नियंत्रण वाढायला मदत मिळते. त्यामुळे एखाद्या साधकाप्रमाणे आपण आपल्या इंद्रियांचा संयम वाढवू शकतो आणि एका प्रकारची स्थितप्रज्ञता आपल्यामध्ये वाढायला मदत करते ही मुद्रा. तिसरं म्हणजे या मुद्रेच्या अभ्यासामुळे आपल्या स्वभावातील सिक्स सेन्स वाढायला सुद्धा खूप चांगली मदत मिळते. यालाच आपण इंट्युशन पॉवर म्हणतो. हो मंडळी, त्यामुळे आपल्यामधल्या व्यवहारी व्यक्तिमत्वातली सावधानता वाढायला मदत होते आणि कुठेतरी पुढे घडणाऱ्या घटनांचा काही प्रमाणामध्ये सुगावा लागायला मदत होते या आत्मज्ञान मुद्रेमुळे. चौथं म्हणजे ही मुद्रा आपल्या बोलण्यातील, आपल्या विचार करण्यातील जी काही क्षमता आहे त्याच्या क्षमता वाढवायला मदत करते. त्यामुळे आपल्याला आपल्या कामामध्ये प्रेझेंटिंग स्किल सुद्धा डेव्हलप करायला खूप सुंदर मदत होते या आत्मज्ञान मुद्रेमुळे. आणि त्यामुळेच आपल्या कामाची योग्य आखणी करायला, योग्य नियोजन करायला मिळाल्यामुळे अर्थातच कामातील यश परिपूर्णपणे आपल्याला साधक म्हणून मिळायला लागतं. अर्थात आपल्या त्यामुळे अवतीभोवती घडत असलेल्या गोष्टींमध्ये आपण चांगल्या रीतीने मार्ग काढायला सक्षम होतो. चांगल्या वाईट लोकांची ओळख, परिस्थितीची ओळख नुसत्या नजरेने आणि अनुभवाने व्हायला अजून जास्त मदत मिळते. आता ही आत्मज्ञान मुद्रा कशी केली जाते? तर या आत्मज्ञान मुद्रेमध्ये आपला जो अंगठा आहे आणि अंगठ्याजवळचं पहिलं बोट, ही दोन्ही बोटं अशी एकत्र करून जुळवली जातात आणि उरलेली जी तीन बोटं आहेत ती एकमेकांच्या जवळ अशी दुमडून ठेवली जातात. तर अशा रीतीने ही आत्मज्ञान मुद्रा केली जाते. तिला तुम्ही असंही धरू शकता किंवा असंही धरू शकता. तेव्हा ही मुद्रा अशा प्रकारची आपल्याला दिसते. ही पहा, ही बघा दिसते आहे तुम्हाला व्यवस्थितपणे. अगदी सहज ही मुद्रा केली जाते. अशी ही मुद्रा आपल्याला आपल्या छातीजवळ ठेवून डोळे बंद करून अशी किंवा अशी कशीही ठेवू शकता. आपल्याला कुबेर गणेश मंत्राचा पाठ करायचा आहे. या आत्मज्ञान मुद्रेचा अभ्यास आपण पूर्व किंवा उत्तर किंवा देवासमोर बसून सुद्धा करू शकता. बसण्यासाठी खाली पांढऱ्या रंगाचं शुभ्र आसन घेतल्यास अतिउत्तम. आणि मंडळी, यावेळचा मंत्र कुठला असणार आहे? तर गणेश आणि कुबेराची कृपा आशीर्वाद प्राप्त करून देणारा गणेश कुबेर जो मंत्र आहे तो म्हणजे ओम नमो गणपते गणपतये कुबेर एकद्रिको फट स्वाहा. ओम नमो गणपतये कुबेर एकद्रिको फट स्वाहा. ओम नमो गणपतये कुबेर एकद्रिको फट स्वाहा. या मंत्राच्या प्रभावामुळे आपण जी काही आर्थिक स्थिरता आणि सुबत्ता यासाठी कार्य करत असतो, मग ती नोकरी असो, व्यवसाय असो, गुंतवणूक असो, त्यामुळे काही चांगले आर्थिक लाभ पदरात पडायला मदत होते आपल्या कार्यक्षमतेमुळे. अर्थात मंत्राच्या साहाय्याने आपल्या आत्मिक आणि मानसिक प्रगती होऊन करत असलेल्या कामातून यश मिळायला मदत होते. नवनवीन मार्ग यशाचे प्रशस्त होतात. त्यामुळे नेहमी आपण जे सांगतो ते विसरून चालणार नाही. काय तर यशाचा कुठलाही शॉर्टकट नसतो. त्यामुळे ज्यांना सतत आर्थिक विवंचना भेडसावतात त्यांनी योग्य कार्य करून, योग्य मेहनत करून या मंत्राचा लाभ त्याबरोबरीने अवश्य घेऊ शकता. शिवाय मुद्रा करून सुद्धा लाभ पाडू शकता पदरात. मंत्र यावेळी मोजायचा नाही किंवा माळेवर सुद्धा जप करायचा नाही. हा मंत्र कमीत कमी शांत चित्ताने दहा ते वीस मिनिटं आणि जास्तीत जास्त आपण जितका करू शकता तितका वेळ हा करायचा आहे. शक्यतो हा मंत्र तोंडाने अगदी हळू आवाजात शांत लहरीत, शांत लयीत म्हणायचा आहे. तसेच या मंत्राचा जप आपण कुठल्याही वेळेत दिवसातून कितीही वेळा करू शकता. हा मंडळी शक्यतो सकाळी केल्यास उत्तम.
हा मंत्र खाली डिस्क्रिप्शनमध्ये अवश्य दिलेला आहे, त्याच्यामुळे अवश्य तिथून तो मंत्र वाचून व्यवस्थितपणे लिहून काढा आणि मग त्याचं पठण करा. हा मंत्रपाठ अगदी कुणीही करू शकतो, स्त्री पुरुष लहान थोर सगळे, अगदी विद्यार्थी सुद्धा. मंडळी, ही होती या माघ महिन्यातली सामूहिक साधना उपासना आणि ही हस्तमुद्रा. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन, कोणते त्यामध्ये मुद्दे समाविष्ट असतात याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकतात, जी बरीच मंडळी घेत आहेत. त्यासाठी संपर्क number nine eight nine two one five six one six three हा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आणि आमच्या थंबनेलवर दिलेला आहे. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने संकलित केलेलं स्तोत्र आणि मंत्रांचं अतिशय सुंदर पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण पुस्तक भारतात कुठेही मागवू शकता, याच पद्धतीने मागवू शकता. परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला श्री सप्तशती गुरुचरित्रसार ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ह्या सुद्धा वस्तू आपल्याला मागवायच्या असतील तर अवश्य आधी माहिती घ्या व्हॉट्सअप करून आणि नंतर आपण त्या वस्तू अगदी भारतात कुठे असाल मागवू शकता. मंडळी, आता रथसप्तमीचा दिवस येतोय, गणपतीची साधनेचा दहा दिवसांचा अतिशय सुंदर माघी गणेश उत्सव येतो आहेच, तर त्याचबरोबर मंगळ ग्रहाचं परिवर्तन होणारा आणि त्याचा होणारा परिणाम आपल्या बारा राशींसाठी कसा असणार आहे हा व्हिडिओ या व्हिडिओच्या आधी प्रकाशित झालेला आहेच, त्याची सुद्धा अवश्य माहिती घ्या. ती लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोतच, त्यामुळे मंडळी डिस्क्रिप्शन बॉक्स बघायला विसरू नका, त्याच्यामध्ये खूप चांगल्या माहितींच्या व्हिडिओंचा खजाना अवश्य असतोच. तर हा महिना आपल्याला शुभ जावो, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत, कळावी लोभ असावा. धन्यवाद.